एका बाजूला मराठा आणि ओबीसी असा वितुष्टाचं वातावरण सुरू असताना काल उदयनराजे भोसले आणि तुम्ही एकत्र व्यासपीठ शेअर केलं आणि विशेष म्हणजे उदयनराजे भोसले यांनीही तुमच्याबद्दल अ, अतिशय कौतुक केलं आणि तुम्ही सुद्धा उदयनराजेंच्या घरी म्हणजे मी माझ्या माहेरी आले असं म्हणलात, तर त्याबद्दल थोडंसं हे एक चांगलं लक्षण आपल्या समाजासाठी.
खरंच आहे, आता समाजामध्ये अशा प्रकारच्या वातावरणामध्ये एक चांगला आदर्श घालून देणाऱ्या लोकांची आपल्याला गरज आहे. छत्रपती शिवरायांनी सगळ्यांची एक मोठ बांधली. खरं तर मराठा हा शब्द तेव्हा फक्त मराठा समाजासाठी नव्हता, धनगर समाजासाठी, म्हणजे पेशव्यांपासून होळकरांपासून सगळ्यांना मराठाच संबोधायचे मोगल. तर जी लढाई झाली त्या लढाईमध्ये ही मोठ बांधली होती आणि आता समाजाची मोठ विस्कळीत होताना आपण पाहतो काळाच्या ओघामध्ये. तर ते करत असताना छत्रपती भाऊ आणि एक बहुजन बहीण हे नातं खरंच गोड वाटलं. त्यांनी स्वतःहून तिकडे लोकांनी, पत्रकारांनी पण म्हणले ताई माहेरी आला स्वतःहून, म्हणजे आम्ही डोक्यात आमच्या आलंच नाही ते. आणि अगदी घरी साडी चोळी एखाद्या मुलीला जसं ओटी भरून पाठवतात तसं दमयंती राजेंनी माझी ओटी भरली. उदयनराजेंनी पूर्ण घरामध्ये मासाहेबांची माझी भेट झाली बऱ्याच वर्षानंतर आणि त्यांच्या एका भिंतीवर मुंडे साहेबांचा देखील त्यांच्या परिवाराच्या फोटोमध्ये एक फोटो होता. खरंच खूप गाईवरून मी गेले आणि खरंच वाटलं की हे जे चित्र आहे फार विलोभनीय आहे, गोड आहे. आताच्या कडू वातावरणात थोडं गोड चित्र बघायला मिळालं, आनंद वाटला.
दुसरं ताई, तुम्हाला महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामधून उभं राहा अशा पद्धतीच्या डिमांड असतात. आता तर प्रत्यक्ष छत्रपती उदयनराजे महाराजांनीच तुम्हाला साताऱ्यातून उभं राहा अशी ऑफर दिली आहे, तर खरंच उभं राहणार का साताऱ्यात?
तर जेव्हाही कोणी मला म्हणतं इथून उभा राहा, तर मी त्याला माझा सन्मान समजते. कारण जनरली राजकारणामध्ये लोकांना आपल्याला खूप प्रतीक्षा करावी लागते की हे संधी मिळावी आणि मला जर लोक म्हणे इथून उभा राहा तर हा मी सन्मान समजते. पण अजून माझ्या पक्षाने मी कुठून उभं राहायचं हे ठरवलं नाहीये आणि माझा पक्षच हे ठरवणार आहे फायनली. तर जोपर्यंत आमच्या पक्षाच्या शिस्तीमध्ये लेटर पॅडवर अध्यक्षाचे सहीने नाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत उमेदवारी नसते. पण ह्या भावना, ह्या प्रेमाच्या भावना आहेत, याला राजकीय चष्म्यातून बघण्याची गरज नाही. ह्याला मी माझा सन्मान समजते.